सोडला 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 सोडला, पकडला.
सागर,
काय गाई?
हं. अरे मी काय म्हणते ऐकलं का नाही? इतक्या घाई घाई निघालास म्हणजे लई महत्वाचं काम आहे व्हय. अरे येऊन चार दिवस बी झाले नाही तुला आणि लगेच निघालास म्हणून विचारते.
अगं कामही महत्वाचं आहे आई, खरंच. एकदा काय प्रोजेक्ट क्लिक झालं ना मग आपण दोघांनी मुंबईला जायचं. मग गाडी, बंगला, पैसा, ऐशो आराम. आणि आठ दिवसांचा तर प्रश्न आहे, लगेच परत येणार मी.
आता ते बघ बाबा तुझं तू कसं काय ते, पण लवकर परत ये म्हणजे झालं. तसं नाही रे, अरे उगाच आपल्या त्या सरिताला त्रास रे. आता ती आपल्या नात्याची का गोत्याची, पण अगदी जीव लावून सेवा करते बघ माझी.
मग नातं जोडायला हवं
म्हणजे
म्हणजे सांगत आई, मी आता ठरवलंय.
काय?
नाही म्हणजे स्पष्टच सांगतो, मी आता ठरवलंय,
अरे बोल की.
मी लग्न करणार आहे.
आ.
<laughs> आई, इतके दिवस विषय काढीन काढीन असं म्हणतोय, पण खरंच माझं धाडस झालं नाही.
हम्म. हम्म.
तू एक काम कर ना माझं, तूच विषय काढ सरिताकडे.
काय? आ? माझ्या मनातलं बोललास बघ.
<laughs>
तेव्हा महादेवा असं झालं ना तर तुला एकवीस नारळाचं तोरण व्हाईन बघ. एकदा का याचे दोनाचे चार हात झाले की मी डोळे मिटाय मोकळी झाले.
आई, तुला किती वेळा सांगितलं असं बोलायचं नाही.
<laughs>
काळजी घे स्वतःची. येऊ मी? आई,
हं?
महत्वाचं सांगायचंच राहिलं,
आता काय आणखी?
सरिताकडे विषय काढ.
हं?
<laughs> गेलो गेलो गेलो, सरिताकडे विषय काढ.
वर्षा, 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 वर्षा,
अगं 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 ताई, पण अगं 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 ताई, काय झालंय का तुला?
वर्षा.
जरा सावकाश. आणि आज अगदी तू वर्षा झालीयस.
हम्म, मला ना आकाशच ठेंगणं झाल्यासारखं वाटतंय.
हम्म, काहीतरी आनंदाची बातमी असणार.
हम्म हम्म
पण बाईसाहेब, आमच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त आनंदाची बातमी आहे.
हम्म
आणि आता नाचायला लागलीयस, माझी बातमी ऐकल्यावर उडायला लागशील.
खरंच?
हम्म, नाही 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 नाही, पण आधी तू, आधी मोठ्यांचा मान.
मग आधी तू सांग ती बातमी. आधी तू सांग. हो ना, म्हणून म्हणते मोठ्यांचं जरा ऐकावं लहानांनी.
हम्म, नाही नाही, आधी तू सांग.
सांगितलं ना एकदा, आधी तू सांग.
हम्म, ठीक आहे, माझ्याकडे यावर एक उपाय आहे. हम्म, उघड यातली एक मूठ.
झालं तुझं सुरू?
हम्म, उघड ना.
हम्म, हम्म, हम्म.
हे नेहमीप्रमाणे मीच जिंकले. आता पहिल्यांदा तू सांग.
<laughs> बरं बाई, सांगते. खरं तर मी तुला केव्हाच सांगायला हवं होतं. अगदी लहानपणापासून तो मला खूप आवडतो.
आ?
आणि नशीब बघ, आज त्याने मला लग्नाबद्दल विचारलं. म्हणजे प्र प्रत्यक्ष नाही, मी ऐकलं. <laughs>
अगं अगं ताई, सांगतेस काय तू? अगं तू आणि चक्क प्रेमात पडलीस, माझा विश्वासच बसत नाहीये. अगं हा तो कोण, त्याचं नाव गाव वगैरे काही सांगशील की नाही? तू सांग ना ताई, ताई सांग ना.
अगं हो हो हो, गाव म्हणशील तर तो आपल्याच गावातला आहे.
हं? अय्या खरंच?
हम्म, आणि नाव म्हणशील तर तू त्याला चांगलीच ओळखतेस.
हम्म हम्म. ए नाही, तू सांग ना लवकर, सांग तू आधी.
तूच ओळख पाहू.
हम्म, मीच ओळखू?
हम्म.
हम्म, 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 छी. हम्म, हम्म. <laughs> नाही ओळखता येत. सांग ना, सांग ना ग तू पटकन.
<laughs> सागर. वर्षा, काय झालं वर्षा? तुझ्या डोळ्यात पाणी? मी लग्न होऊन जाणार म्हणून? <laughs> नाही ग वेडे, मी तुला एकटीला सोडून नाही जाणार.
नाही ताई, हे शक्य नाही.
वर्षा.
हो ताई. अगं ताई, सागरचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे ग, अगदी आधीपासून. ताई, आणि आणि आता मी तुला तेच सांगणार होते ग. ताई, सागर आणि मी एकमेकांशिवाय नाही जगू शकणार ग, नाही जगू शकणार.
ताई, ताई अगं उठ ना. अगं ताई तुला काय झालं? ताई डोळे उघड ना. अगं ताई, ताई काय झालं तुला? ताई उठ ना.
सागरवर माझं खूप प्रेम आहे वर्षा. वर्षा, मला माहित नव्हतं की तुझे त्याच्यावर.
ताई, ताई अगं अगं पण सागरचं आणि माझं एकमेकांवर कितीही प्रेम असलं ना तरी तरी ताई मी तुझ्यासाठी कोणताही त्याग करायला तयार आहे. ताई, ताई पण तू मला सोडून जाऊ नको. ताई, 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 नाही ताई, ताई.
वर्षा, वर्षा, तुझ्या डोळ्यात पाणी.
अगं ताई येऊ देत का अश्रू? खूप दिवसांनी डोळ्याबाहेर आलेत ना. आणि आणि अगं हे काही दुःखाचे अश्रू नाहीयेत, हे आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू.
बरं, आधी मला हे सांग, तू कुठली आनंदाची बातमी देणार होतीस? अगं सांग ना. हं?
आता अंधार झालाय, पुन्हा केव्हा तरी. देव सुद्धा किती विचित्र आहे. देतो तेव्हा भरभरून देतो आणि घेतो तेव्हा. खरंच ताईसाठी मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. आजपर्यंत माझ्या सुखासाठी ताईने आपलं सर्वस्व अर्पण केलं. आज माझी कसोटी, माझ्या सुखाची, माझ्या प्रेमाची.